मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. पहा, आपण सगळ्या प्रकारचे लिंबाचे लोणचं खाल्ले असतील, पण मी आज तुमच्यासोबत असा एक व्हिडिओ शेअर करणार आहे, तुम्ही कधीच अशा प्रकारे लिंबाचं लोणचं खाल्लं नसेल. तर पहा, मी गावाकडल्या पद्धतीने मी इथं लिंबाचं लोणचं बनवणार आहे. हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मी इथं घेतलेले आहेत लिंब स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे कट करून घ्यायचे. तर आपल्याला इथं तिखट लोणचं बनवायचं आहे, आपल्याला इथं गोड लोणचं बनवायचं नाही. आणि इथं आपल्याला एका लिंबाचे 4 फोडी बनवून कापून घ्यायचे. आता पहा, अशा पद्धतीने आपल्याला इथं लिंब चिरून घ्यायचे. तर पहा, तुम्ही अशा 4 पण फोडी करून घेऊ शकता आणि एका लिंबाच्या 8 सुद्धा फोडी बनवून घेऊ शकता. तर मी इथं एका लिंबाच्या 4च फोडी बनवणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व लिंब हे कापून घ्यायचे तर आणि त्याच्यामधल्या बिया काढून घ्यायच्यात. आपल्याला बी अजिबात ठेवायची नाही, त्याच्यामध्ये बी जर राहिली तर आपलं लिंबाचं लोणचं आहे ना ते कडवट लागतं बीनी. अशा पद्धतीने सर्व आपण इथं फोडी करून घेणार आहोत. इथं सर्व लिंब मी अशा पद्धतीने कापून घेतलेले आहेत आणि आपल्याला आता ह्या लिंबामधला सगळा रस पिळून काढायचा आहे आणि ह्या बियासुद्धा त्याच्यानंतर त्याच्यामध्येच पडून जाणार, आपल्याला सेपरेट काढायची गरज नाही. अशा पद्धतीने सर्व आपल्याला असा रस पिळून काढायचा आहे. पहा, आपल्याला जास्त दिवस नाही ठेवायचं, पण 8 दिवस आहे ना ह्या लिंबाच्या लोणचाला आहे ना काहीही होत नाही. पहा, 8 दिवस आपले इझिली लिंब ते टिकतात. सर्व रस मी इथं पिळून घेतलेला आहे. आपल्याला त्याच्यामध्ये मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं 1 चमचा तेल. आपलं तेल गरम झालं की जे आपण लिंब चिरून पिळून घेतला होता त्याच्यामधला रस हे तेलामध्ये अगोदर फ्राय करून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि आपल्याला आता हे लिंबाच्या फोडी आहेत ना पाण्यामध्ये शिजून घ्यायच्या. आता इथं आपल्याला अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचंय आणि 1 ग्लास पाणी घालायचंय. मी आणखीन अर्धा ग्लास पाणी घालणार आहे, कारण की लिंब आपल्याला पूर्णपणे इथं शिजून घ्यायचे.
तर मी म्हटलं होतं आपण तिखट लोणचं बनवणार आहोत. आपले लिंब इथं शिजेपर्यंत आपण त्याच्यामध्ये लागणार आहे मसाला बनवून घेऊ. तर गावाकडे याला हुडा असं म्हणतात पहा. तर आपल्याला हे जास्त बारीक नाही करायचं, आबडधोबडच आपल्याला मोठालं ठेवायचं आहे. मी इथं घेतलेलं आहे लसूण, जिरे आणि मीठ आणि इथं लाल मिरची घेतलेली आहे, आपल्याला एकदम कडक घ्यायची आणि हे मिक्सरला आबडधोबड बारीक करून घ्यायचं आहे. पहा इथं मी बारीक करून घेतलंय. पहा अशा पद्धतीने आपल्याला बारीक करायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं, मोठालंच ठेवायचं आहे. आपले लिंब शिजलेत का ते पाहू आपण एकदा चेक करून. पहा शिजलेले नाहीत. आपल्या लिंबाला इथे शिजायला ना जरा जरा भरपूर वेळच लागतो, पण आपल्याला हे शिजून घ्यायचे. पहा आपण जर व्यवस्थित शिजून जर नाही घेतले तर हे कडवट लागणार आहेत खायला, त्यामुळं आपल्याला पूर्णपणे हे लिंबाच्या फोडी शिजून घ्यायच्यात. आपले लिंब इथं शिजलेले आहेत. आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊन त्यातलं पाणी सगळं निथळून काढायचंय. अशा पद्धतीने सर्व पाणी या लिंबामधलं मी निथळून काढलेलं आहे आणि आता आपल्याला याला परतून घ्यायचंय. मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक उबळ तेल घालून घ्यायचंय. आपलं इथं तेल गरम झालं की जे आपण हिरवी मिरची, लसूण, मीठ बारीक करून घेतलं होतं ना, ते आपल्याला तेलामध्ये 2 चमचे घालून घ्यायचंय. आणि अशा पद्धतीने हे लिंब सुद्धा आपल्याला याच्यामध्ये परतून घ्यायचे. लिंबाचं लोणचं बनवताना मिठाचा वापर जर थोडा जास्त केला ना, आपले लोणचं इथं खराब होत नाहीत. तर मी आणखीन थोडासा अर्धा चमचा इथं मीठ घालून घेणार आहे. इथं थोडीशी हळद घालून घ्यायची. छान असं मिक्स करून आपल्याला मीडियम गॅसवरती 5 ते 6 मिनिटं झाकण ठेवून वाफलून घ्यायचे ते लिंब. आपल्या घरामध्ये जर भाजी नसेल ना, आपण चपातीसोबत सुद्धा हे लिंब खाऊ शकतो आणि तोंडी पण लावू शकतो. अशा पद्धतीने एकदा तुम्ही नक्की बनवून पहा, तुम्हाला पण आवडतील.
मस्त असं इथं लिंबाचं लोणचं आपलं तयार झालेलं आहे तिखट. तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. मस्त असं आपलं इथं तिखट लोणचं तयार झालेलं आहे लिंबाचं. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून पहा. आणि याला पॅक बंद डब्यामध्ये नाही ठेवायचं, एका वाटीमध्ये काढून नॉर्मल झाकण ठेवून एक दिवस मुरलं ना हे लोणचं खूप खायला मस्त आणि टेस्टी लागतं. कशी वाटली माझी इथं तिखट लिंबाची रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.